श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांना माहीत आहे की maharajancha pragatdin आलेला आहे 10 एप्रिल रोजी. अगदी 10-12 दिवस राहिलेले आहे महाराजांच्या प्रगट दिनासाठी आणि त्यानिमित्ताने मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे स्वामी समर्थ महाराजांना अतिशय प्रिय असणाऱ्या अशा काही गोष्टी की ज्या आपण करायला हव्यात, स्वीकारायला हव्यात. या गोष्टी जर तुम्ही स्वीकाराल तर तुमचं दैनंदिन जीवनसुद्धा खूप सुखी आणि समाधानी जाईल, ते पण महाराजांच्या आशीर्वादाने. तर अशा कोणत्या गोष्टी आहेत की ज्या आपण करत असाल तर त्या महाराजांना अतिशय प्रिय असतात आणि त्याच्यामुळे महाराजांचे भरभरून आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात, आपल्या कुटुंबाला प्राप्त होतात आणि आपल्या आयुष्यामध्ये वेगवेगळे नवनवीन चमत्कारसुद्धा घडतात. तर चला जाणून घेऊया. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल, माझा आवाज पहिल्यांदाच ऐकत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वात पहिली गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे जी महाराजांना अतिशय आवडते ती म्हणजे महाराजांची सेवा. महाराजांची सेवा तर भरपूर जण करतात, परंतु मनोभावे सेवा करणारे भक्त महाराजांना खूप जास्त आवडतात. मनोभावे सेवा करायची म्हणजे काय की आपल्या मनापासून आपण ठरवलं आहे की आपल्याला ही सेवा करायची आहे, अगदी मनापासून करा. मग त्या सेवेमध्ये तुम्हाला कितीही विघ्न येऊ द्या तरीसुद्धा आपण महाराजांवरती रुसायचं नाही, रागवायचं नाही, सेवा पूर्ण करायची. कधी कधी असं होतं की आपल्या हातून सेवाच घडत नाही किंवा निगेटिव्ह एनर्जी जी आहे ती आपल्या हातून सेवा घडून देत नाही. अशा वेळी आपण महाराजांना दोष देत बसतो. महाराजांना दोष देण्यात काहीच अर्थ नाही. महाराजांची सेवा करत चला आणि मनापासून करत चला, महाराज नक्की तुमच्या हाकेला ओव देतील. परंतु सेवा करताना लक्षात ठेवा, ती सेवा मनापासून करावी. कोणतीही सेवा करत असताना आपण लगबग घाई वगैरे करू नका. आता बरेचसे जण दिवसभरामध्ये खूप साऱ्या सेवा करतात, परंतु ह्या घाईघाईमध्ये ज्या सेवा होतात तर त्या सेवा महाराजांपर्यंत नाही पोहोचत किंवा मग त्या सेवा व्यवस्थितरित्या आपण करत नसाल तर त्या महाराजांना स्वीकार नसतात. त्यामुळे मन निश्चिंत ठेवून आणि मनोभावी अशी सेवा जी आहे ती महाराजांना प्रिय असते. प्रकट दिनानिमित्त तुम्ही ज्या काही सेवा करत आहात त्या मनापासून करा. मग असं म्हणू नका की हां मी ही सेवा करतोय आणि म्हणून माझी ही कामं राहत आहे, बाकीची ही कामं राहत आहे. आपली सर्व कामे करून घ्या आणि मग नंतर सेवेला सुरुवात करा, म्हणजे कामांचं ओझं तुमच्या डोक्यावरती राहणार नाही आणि महाराजांची सेवासुद्धा व्यवस्थितरित्या होईल. दुसरी महत्त्वाची गोष्ट, आपण जेव्हा महाराजांचं नामस्मरण करतो, आता नामस्मरण ही अतिशय प्रिय असणारी महाराजांची सेवा आहे, पण ही करत असताना जेव्हा तुम्ही घाई गडबडीमध्ये करता तेव्हा त्या सेवेला महत्त्व राहत नाही आणि मनातल्या मनात सेवा केली तरीसुद्धा ती सेवा कुठेतरी कमी पडते. कारण जेव्हा आपण नामस्मरण करत असतो मनामध्ये अनेक विचार येत असतात, अनेक गोष्टी आपल्यासमोर येत असतात, आपण अगदी त्या गोष्टींचा मनापासून विचार करायला सुरुवात करतो आणि हे विसरून जातो की आपण महाराजांचं स्मरण करत आहोत. नामस्मरण हे अशाच पद्धतीने असावं की ज्याच्यामध्ये महाराज आपल्यासमोर असतील आणि आपण त्यांचं स्मरण करत आहोत. बाकी दुसरी तिसरी कोणतीही व्यक्ती आपल्यासमोर येणार नाही किंवा कोणत्याही व्यक्तीचे विचार आपल्यासमोर येणार नाही. याची विशेष काळजी घेऊन आपल्याला नामस्मरण करायचं आहे. मग मी असं म्हणत नाही की तुम्ही नामस्मरण करताना महाराजांसमोर बसा, असं अजिबात नाही. तुम्ही स्वयंपाक करताना नामस्मरण करताय, करत राहा, परंतु त्यावेळीसुद्धा आपल्या मनामध्ये बाकीचे विचार यायला नको आणि त्यातल्या त्यात दुसऱ्यांबद्दलचे वाईट विचार तर अजिबातच यायला नकोत. अशा पद्धतीने आपल्याला नामस्मरण करायचं आहे. नामस्मरण जेव्हा करता तेव्हा मोठ्या आवाजात करा, किमान आपल्या स्वतःला ऐकायला येईल एवढ्या आवाजात करा. तेव्हाच आपण नामस्मरण करत असताना आपलं मन त्या नामस्मरणामध्ये लागतं, आपण त्या नामस्मरणामध्ये हरवून जातो. अशा पद्धतीने आपलं नामस्मरण झालं पाहिजे. ही आहे दुसरी महत्त्वाची गोष्ट. ही अतिशय महाराजांना प्रिय आहे, पण तुम्ही मनापासून आणि दुसऱ्यांचा विचार न करता जर ह्या दोन सेवा कराल तर. त्याच्यानंतर पुढची महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे अन्नदान. महाराजांना अन्नदान करणारे लोक अतिशय प्रिय असतात. म्हणजे महाराजांना नाही तर गरीब व्यक्तींना अन्नदान करणारे लोक हे महाराजांना अतिशय प्रिय असतात. आता तुम्ही कधीतरी कुठेतरी गेलात आणि त्या ठिकाणी तुम्ही अन्नदान केलं, ही तर चांगलीच गोष्ट आहे, परंतु जेव्हा तुम्ही गरजू गरीब व्यक्तीला अन्नदान करता तेव्हा ते अन्नदान सर्वश्रेष्ठ अन्नदान मानलं जातं. कारण ज्यांच्याकडे भरपूर काही खाण्यासारखं आहे, ज्या व्यक्तींकडे खूप सारा पैसा आहे, त्यांना दिलेलं तुम्ही सोन्याचं ताट जरी दिलं तरी त्यांना त्याचं काहीच अप्रूप वाटणार नाही. परंतु ज्या व्यक्तीला खरंच भूक लागलेली आहे, ज्या व्यक्तीला खरंच चटणी भाकरीची भूक लागलेली आहे आणि तिला जेवायलाच मिळत नाही, अशा व्यक्तीला जेव्हा तुम्ही अन्नदान कराल तर त्या व्यक्तीचे भरभरून आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतील. त्याचबरोबर महाराजसुद्धा आपल्याला बघत राहतात आणि ते सुद्धा आपल्याला आशीर्वाद देत राहतात. आपल्या चांगल्या कर्मांचा आणि वाईट कर्मांचा लेखाजोखा तो सर्व महाराजांजवळ असतो. त्याच्यामुळे तुम्ही भुकेल्या व्यक्तीला किती करता ते महत्त्वाचं आहे. हे नाही की तुम्ही एखादे भरपूर ज्या व्यक्तीला खायला मिळतं आणि अशाच व्यक्तीला अन्नदान करता, याला महत्त्व नाही. मग तुम्ही अन्नदान करताना दररोज अन्नदान करू शकता. ते कसं, तर दररोज आपण जेव्हा स्वयंपाक बनवतो तर स्वयंपाकातली एक पोळी जी आहे, चपाती जी आहे, थोडीशी भाजी जी आहे किंवा भाकरी, डाळ भात या ज्या काही गोष्टी आहेत त्या एका बाजूला काढायच्या आणि त्या कुत्र्याला म्हणा, मांजराला म्हणा किंवा मग जी व्यक्ती गरीब असेल आणि जिला खरंच गरज असेल अन्नाची, त्या व्यक्तीला तुम्ही असं अन्नदान जे आहे ते दररोज करा. असं दररोज अन्नदान करणारे व्यक्ती महाराजांना अतिशय प्रिय असतात. याच्यानंतर जर तुम्हाला असं अन्नदान करणं शक्य नसेल तर बघा, शिळं अन्नदान अजिबात करायचं नाही. अन्नदान करायचं, सकाळी तुम्ही स्वयंपाक बनवला आणि तीच पोळी दुपारच्या आत तुम्हाला एखाद्या व्यक्तीला किंवा मग अगदी कुत्रा मांजर असेल तर त्यांनासुद्धा तुम्ही हे अन्नदान करू शकता.
पण अगदी शिळं करून ते अन्न इतरांना द्यायचं नाही. त्याचबरोबर जर तुम्हाला अशा पद्धतीचं अन्नदान मिळत नसेल, करायला मिळत नसेल, करायला जमत नसेल, तर अशा वेळी तुमच्या गॅलरीमध्ये म्हणा किंवा आजूबाजूला चिमण्या असतील, पक्षी असतील, कावळा असेल, असे छोटे छोटे प्राणी पक्षी जे येत असतात त्यांना तुम्ही दाणे घालू शकता. कोणत्याही प्रकारचे तांदूळ म्हणा किंवा गहू म्हणा, हे दाणे जे आहेत ते त्यांना घालू शकता. आणि त्याचबरोबर त्यांच्यासाठी पाण्याची छोटीशी सोय जी आहे ती आपण आपल्या घराच्या आजूबाजूला करू शकतो. त्याच्यामुळे हे भुकेले तहानलेले जीव असतात ते आपल्या हातून आपण केलेल्या दाना थ्रू ते तहानलेले भुकेलेले जीव जे आहेत ते संतुष्ट होतात आणि त्याच्यामुळे महाराज आपल्यावरती खूप प्रसन्न होतात आणि त्या कारणामुळे महाराज आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. मग आपण जी काही सेवा करतो ती सुद्धा महाराजांपर्यंत जाऊन पोहोचते. तर याच्यामुळे ह्या 3 गोष्टी ज्या आहेत त्या अतिशय लक्षात ठेवण्यासारख्या आहेत किंवा या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्या लक्षात असायलाच हव्यात. त्याच्यानंतर पुढची गोष्ट आहे, बरेच जण जे आहेत ते महाराजांची खूप सेवा करतात, अगदी 4-4 5-5 तास बसून सेवा करतात, परंतु आपल्या घरासमोर जी व्यक्ती गरजू व्यक्ती येते त्या व्यक्तीला काही गरज असेल तर ती गरज पूर्ण करत नाही किंवा त्या व्यक्तीला असंच घराबाहेर काढून देतात. एखादी व्यक्ती काहीतरी मागण्यासाठी आलेली असते किंवा काहीतरी पाहिजे असतं, तर ही जी छोटीशी आपली जी मदत आहे ती एखाद्या व्यक्तीला खूप मोठी वाटू शकते किंवा त्या व्यक्तीसाठी खूप मोठी असू शकते. एखाद्याला पाणी पाहिजे असतं, एखाद्याला जेवण पाहिजे असतं. अशा छोट्या छोट्या सेवा ज्या आहेत म्हणजे दारात येणाऱ्या एखाद्या व्यक्तीला आपण तसंच आपल्या दरवाजातून बाहेर काढू नये, कारण कधीकधी महाराज स्वतः आपल्याला दर्शन देत असतात आणि अशा वेळी आपण ते दर्शन घेण्यासाठीच तयार नसतो असं म्हटलं तरी हरकत नाही. त्याचबरोबर घरामध्ये जे कोणी येतात, जे कोणी आपले पाहुणे असतील, आप्तेष्ट असतील किंवा इतरही कोणी व्यक्ती, तर त्यांचा आदर करणं, सन्मान करणं ही आपली महत्त्वाची गरज आहे, महत्त्वाची गोष्ट आहे. जर तुमच्या घरी कोणी येत असेल तर ते उगीचच येत नाही. त्याच्यामुळे जी कोणी व्यक्ती येते त्या व्यक्तीचं आदरातिथ्य व्यवस्थितरित्या करायचं, ही एक गोष्ट आपल्या मनामध्ये नक्की ठरवून घ्यायची आहे. कारण अतिथी देवो भव असं आपल्याकडे म्हटलं जातं आणि पाहुण्यांच्या स्वरूपामध्ये सुद्धा कधीकधी महाराजच आपल्या घरामध्ये येऊ शकतात. आणि तुम्ही जर कोणतीही सेवा करत असाल, जसं की 21 दिवसांचं स्वामी चरित्र सारामृत असेल, 11 दिवसांचं असेल, 11 माळी जप असेल, तारक मंत्र असेल, या काही सेवा करत असाल आणि त्या कालावधीमध्ये जर तुमच्या घरी कोणी येत असेल तर नक्की समजून जायचं की महाराज आपल्याला स्वतः येऊन दर्शन देत आहेत. ते आपली परीक्षा घेतात की आपण एखाद्या व्यक्तीसोबत कसं वागतो. त्याच्यामुळे नेहमी लक्षात ठेवा, एखादा जीव किंवा एखादी व्यक्ती जर तुमच्या इथे आली असेल तर ती उगीचच येत नाही. त्याच्यामुळे त्या व्यक्तीचा आदरातिथ्य व्यवस्थितरित्या करा. त्याच्यानंतर पुढची आणि महत्त्वाची पाचवी गोष्ट आहे जी महाराजांना अतिशय प्रिय आहे किंवा असे भक्त महाराजांना अतिशय प्रिय आहे, तर ते कोणती? तर आयुष्यामध्ये जे काही मिळालेलं आहे त्याच्यामध्ये समाधानी राहणारे लोक महाराजांना अतिशय प्रिय आहेत. त्याच्यामुळे आयुष्यामध्ये आपल्याला जे काही मिळालेलं आहे, स्वामींच्या आशीर्वादाने आपल्याकडे जे काही आहे त्याच्यामध्ये समाधानी राहायला शिका. कोणाकडे खूप पैसा असू द्या, कोणाकडे घर असू द्या, गाडी असू द्या, कोणत्याही गोष्टींचा लोभ न करणारे व्यक्ती महाराजांना अतिशय प्रिय असतात. अगदी म्हणजे एखादी गोष्ट जी आहे ती आपल्याकडे नाही आहे आणि आपण त्याच गोष्टीवरून सारखं रडत बसायचं किंवा वाईट मानून घ्यायचं की हे माझ्याकडे नाही आहे, हे माझ्याकडे नाही आहे, आणि त्याच्यामुळे आपलं आयुष्य खराब करून घ्यायचं. जे चांगले क्षण आपल्या आयुष्यामध्ये येत आहेत ते सुद्धा अनुभवायचे नाही, असे व्यक्तीसुद्धा महाराजांना प्रिय नसतात. त्याच्यामुळे ही गोष्ट लक्षात घ्या, आहे त्या गोष्टींमध्ये नेहमी सुखी आणि समाधानी राहण्याचा प्रयत्न करा. कारण जेव्हा महाराज आपला हात धरतात, महाराज आपली साथ देत असतात, त्यावेळी कोणत्याही गोष्टी आपल्यासाठी अशक्य राहत नाही. आज ना उद्या त्या गोष्टी आपल्या आयुष्यात येणारच आहेत. फक्त आपल्याला धीर धरण्याची आणि महाराजांवरती विश्वास ठेवण्याची नितांत गरज आहे. I hope ही दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.